बघा मित्रांनो, चिवचे आत्ताच आणलेले मिनी भांडे आणि त्याच्यासोबत आलेली आहे किटकॅट.
दाखव. पिलू.
बघा किती छान आहेत भांडे.
भांडे. दाखव. तुझे भांडे.
पुन्हा हे खूप जडजड आहेत, खरे खरचे असल्यावानी जडजड आहे ते भांडे. ही खिसणी. हा काय पिलू, काय ते?
यस.
आणि ही?
हे
कढई, कढई.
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 आणि आमच्या दोघीसाठी या दोन वाट्या हाय का नाही चिऊ?
गिलास.
ही पुन्हा पळी. आम्ही याच्यात आत्ता पाणी पण पिलं.
गिलास कुठे?
हे बघा पाणी याच्यात. हे पीठ चुरायची प्लेट. थांब की. आणि ही किटकॅट. आणि हे भांडे ठेवायचं टोपलं.
भांडे ठेवायचं टोपलं.
बघा, इथं असं धरायचं आणि कालवायचं.
आता काय बनवणार पिलू तू त्याच्यात? खिचडी करणार का? हं? खिचडी करणार पिलू?
तिथं एक असे भांडे होते की त्याच्यात एक गॅस होता आणि गॅसवर एक भगुन आणि त्याच्यात आमलेट अंड्याचं. चिवीला विचार ना, इतकं किती भारी होतं चिव.
काय नाही चालले.
पाणी.
हा, साखर आणते का काय की?
आणली साखर. मग सगळं ते का मिक्स करायला की.
नको.
बघा किती मस्त आहे टोपलं. मॉलमधून आणलेत. आमच्या इथे एक नवीन मॉल बनले तिथून. ती प्लास्टिकचे म्हणत होती, पण ते फुट खाली आपटले की फुटतात. मग मी दुसऱ्या मजल्यावर जाताना बघितले. हे बघा काय लिहिलेलं आहे. चहाचं बघून है ना.